शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अमरीशभाई पटेल यांच्या दूरदृष्टीतून अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांचा समावेश सुपर सिक्स्टीमध्ये करण्यात आला असून इयत्ता आठवीमधील आठ विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी असे एकूण दहा विद्यार्थ्यांचा संपूर्ण शैक्षणिक खर्च तथा राहण्याची उत्तम अशी व्यवस्था असलेल्या तांडे येथील मुकेश पटेल मिलिटरी स्कूल येथील कॅम्पसमध्ये स्वतंत्र वसतिगृहात होणार आहे. नीट, जे डबल ई, सी ई टी सारख्या परीक्षांची तयारी तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नगरसेवक गणेशभाऊ सावडे, नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट यांनी आमदार अमरीशभाई पटेल यांना विनंती केली होती की अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांचा देखील या योजनेत समावेश करून तळागाळातील गरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी न्याय मिळावा. सदरील मागणीला भाईसाहेबांनी तात्काळ मंजुरी देऊन इयत्ता आठवीतील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांची निवड करून प्रत्यक्ष या विद्यार्थी व पालकांशी संवाद साधून उपलब्ध संधीचा सकारात्मक उपयोग करून यश संपादित करावे असे सांगितले. या प्रसंगी सुनील वैसाने यांनी बौद्ध आंबेडकरी जनतेच्या वतीने आमदार अमरीशभाई पटेल यांचे आभार मानले. या प्रसंगी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या रोहन गुरुदत्त पानपाटील तथा त्यांचे वडील यांची डिपार्टमेंटल एम पी एस सीच्या मार्फत पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल आमदार अमरीशभाई पटेल यांनी पितापुत्रांचे कौतुक करून त्यांचा सत्कार व सन्मान केला. तसेच अर्चना वसंत थोरात या विद्यार्थिनीची देखील नंदुरबार जिल्हा पोलीस दलात निवड झाल्याबद्दल तिचा देखील पालकांसोबत सत्कार व सन्मान केला. रोहन पानपाटील यांनी पुणे, मुंबई येथील कुठलेही कोचिंग क्लासेस जॉईन न करता स्वयं अध्ययनावर भर देऊन शिरपूर शहरातच शिक्षण घेत असताना सदरील यश संपादन केल्याबद्दल भाईसाहेबांनी तोंड भरून कौतुक केले. यावेळी शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर उमेशजी शर्मा, नगरसेवक बाबूदादा खैरनार, प्रताप सरदार, सुनील भैसाने, संदीप वाघ, रमेश वानखेडे, गोविंदा खैरनार, वसंत थोरात, लोटन थोरात, गुरुदत्त पानपाटील, रोहन पानपाटील, प्रताप देवरे आदी उपस्थित होते.